लक्षात ठेवा, लोक उगवत्या सूर्यालाच नमस्कार करतात, मावळत्या नाही. लक्षात ठेवा, पुन्हा जिंकायची तयारी तिथूनच करायची जिथून हरायची भीती जास्त वाटते. लक्षात ठेवा, आयुष्यात चांगल्या माणसांना शोधत बसू नका, स्वतः चांगले व्हा, लोक तुम्हाला शोधत येतील. जर तुमचे पाहिलेले स्वप्न पूर्ण होत नसतील तर तुमच्या कामाची पद्धत बदला, तुमचे तत्व नाही. कारण झाडं आपली पानं बदलतात, मुळं. ध्येयासाठी अतोनात प्रयत्न करा. लोक वेडे म्हटले तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेली माणसं तो. आज उद्या करता करता आयुष्य संपून जातं, मनासारखं जगायचं मात्र राहून जातं. म्हणून मनात आलं ते करा आणि आयुष्य मजेत जगा. आयुष्यातील सर्वात मोठा आनंद म्हणजे जे तुम्हाला जमणार नाही असं लोकांना वाटतं ते साध्य करून दाखवणं. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला वाघासारखे जगायला शिकवले आणि छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्याला वाघासारखे लढायला शिकवले. शत्रू बनवण्यासाठी भांडणच करावे लागते असे काही नसते. फक्त थोडंसं स्वतःच्या हक्कासाठी लढून बघा, बरेचसे शत्रू आपल्या आजूबाजूलाच आढळतील. जर तुम्ही स्वतःच्या नजरेत योग्य असाल तर लोकांच्या नजरेकडे लक्ष देऊ नका, कारण त्यांची नजर तर सतत बदलत राहते. लक्षात ठेवा, आयुष्यात आपण घेतलेला हा निर्णय कधीच चुकीचा नसतो. फक्त हे बरोबर आहे हे सिद्ध करण्याची जिद्द आपल्यात हवी असते. प्रत्येकाची कमाई छोटी किंवा मोठी असू शकते, पण प्रत्येक घरात भाकरीचं पीठ हे सारखंच असतं. म्हणून गरिबी आली म्हणून लाजू नये आणि श्रीमंती आली म्हणून माज. विश्वास हा किती छोटा शब्द आहे ना? वाचायला सेकंड लागतो, विचार करायला मिनिट लागतो, समजायला दिवस जातो आणि माणूस कितीही गरीब असला तरी त्याचा भेदभाव कधीही करू नका, कारण त्याचा वेळ आणि काळ कधी बदलेल हे कोणीही सांगू शकत नाही. भरलेला खिसा माणसाला सारी दुनिया दाखवतो आणि रिकामा खिसा मात्र दुनियेतील माणसं दाखवतो. खरे ना?